के बदले शेर की एक दहाड़ है प्यारे। दंगल, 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 दंगल।
पुन्हा एकदा उडणार लाल मातीचा धुराळा, पुन्हा एकदा रंगणार डाव प्रतिडाव, पुन्हा एकदा भरणार जंगी मैदान. जगभरातील आंतरराष्ट्रीय दर्जाचे कसलेले पैलवान येणार जामनेरमध्ये. संकटमोचक नामदार श्री गिरीश भाऊ महाजन यांच्या संकल्पनेतून पुन्हा एकदा साकारणार नमो कुस्ती महाकुंभ. हिंदुस्थानातील सर्वात मोठा कुस्तीचा महाकुंभ म्हणजे देवाभाऊ केसरी. या कुस्ती महाकुंभाचं वैशिष्ट्य म्हणजे France, Uzbekistan, Romania, Estonia, Iran, Brazil, Georgia, Moldova या विदेशातील दिग्गज कुस्तीपटूंची ऐतिहासिक कुस्ती दंगल होणार आपल्या जामनेरमध्ये. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण प्रेक्षणीय कुस्त्यासुद्धा रंगणार आपल्या जामनेरमध्ये. दिनांक 16 फेब्रुवारी 2025, वार रविवार, सकाळी ठीक 11 वाजता. स्थळ श्री गोविंद महाराज क्रीडांगण, हिवरखेडा रोड ग्राउंड, जामनेर, जिल्हा जळगाव. आयोजक श्री गिरीश गीता दत्तात्रेय महाजन, मंत्री, जलसंपदा आपत्ती व्यवस्थापन, महाराष्ट्र राज्य. तर मग या, या लाल मातीचा धुराळा बघण्यासाठी जामनेरमध्ये नमो कुस्ती महाकुंभ.